Maharashtra Kranti News आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिकच्या सातपूर परिसरातील अशोकनगर येथील राज्य कर्मचारी सोसायटी सुरज पार्क या नवीन बांधकामाच्या ठिकाणी तिसऱ्या मजल्यावरून लिफ्टच्या उंचावरून पडल्याने बांधकाम मजुराचा मृत्यू झालाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सुभाष कुमार गौड वय वर्ष अडतीस राहणार छत्तीसगड हल्ली राहणार सिडको खुटवडे नगर वावरे नगर नाशिक. हा इसम अशोक नगर राज्य कर्मचारी इथं बांधकाम साईटवर काम करत असताना शुक्रवार दिनांक तेवीस आठ दोन हजार चोवीस रोजी बारा ते साडेबाराच्या दरम्यान सुभाष गौड हे लिफ्टने तिसऱ्या मजल्यावर विटाचे ब्लॉक वर नेत असताना उंचावरून खाली पडल्याने जबर जखमी झाले होते. उपचारासाठी जिल्हा रुग्णालयात नेत असता उपचारादरम्यान त्यांना मृत घोषित करण्यात आले. या घटनेचा पुढील तपास सातपूर पोलीस ठाण्याचे पोलीस हवालदार आबाजी मुसळे करत आहेत. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल सातपूर नाशिक.
कसं?
ते लिफ्ट चालवत होते ना ते मटेरियल घ्यायला आले होते त्यांच्यावालं.
हां. हां.
ते काय लिफ्ट खाली पडलं आम्ही मध्ये होतो एक नंबरच्या याच्यात.
अच्छा.
वाचलाय का तो?
नाही एवढं नाही सांगता येणार कारण की त्यांची माणसं होते ना त्यांनी सुट्टी करून ते निघून गेले.
कशावर पडले ते नेमके? कोणाचे माणसं म्हणजे?
ते काय भराईवाले. ते आम्हाला माहीत नाही आम्ही नाही नाही ते झालं होतं त्यांचं कॉलम भरून.
स्लॅब स्लॅब भरायसाठी आलेले होते का? अच्छा.
ते मटेरियल बाकी होतं ना त्यांचं दुसऱ्या साईटवर शिफ्ट करायचं होतं.
म्हणजे तो डायरेक्ट चौथ्या पाचव्या मजल्याहून खाली पडला का?
लिफ्टवरती होते ना त्यांच्यावाले.
आणि कुठे हॉस्पिटलला ॲडमिट केलं आहे का ना?
नाही एवढं सांगता येणार आम्हाला त्यांच्याच माणसांना माहीत.
काका काय नाव आहे तुमचं?
नामदेव अहिरे हा राज्य कर्मचारी सोसायटीचा दुसरी योजना आहे.
हा कुठला एरिया आहे? काय काय प्रकार घडला असं काका?
हा प्रकार असा घडला आम्ही तर प्रत्यक्षदर्शी नव्हतो पण मी देवपूजा करत होतो. तो इतका भयानक आवाज आला त्या आवाजाला पाहून काहीतरी अघटित घडलं आहे असं वाटलं आणि म्हणून आम्ही धावपळ करत आलो. तोपर्यंत तो वरून जो कामगार होता तो काय म्हणतो त्याला ते ने करण्याची ती ट्रॉली होती. त्या ट्रॉलीमध्ये अं, तो होता का नाही माहीत नाही पण त्या त्या सकट तो खाली आलेला आहे. आणि खाली वायरी आहेत लाईटच्या तर त्या वायरीनं पडला तो.
हं.
आणि पडल्यानंतर त्या वायरी पण तुटलेल्या आहेत एक दोन. आणि तो बेशुद्ध अवस्थेतच होता. त्याला पाणी वगैरे पाजण्याचा प्रयत्न केला लोकांनी आजूबाजूच्या.
हं, हं.
आणि परिस्थिती अशी घडलेली आहे.
त्याला काय कुठे ॲडमिट केलं आहे का?
ॲडमिट केलं काय माहीत नाही पण अ, त्याला त्यांच्याच कामगारांनीच नेलं त्याला त्यांच्या गाडीमध्ये. आणि कुठेतरी ॲडमिट केला होता पण मग आता बातमी अशी आली आहे की तो वारलेला आहे.
अच्छा.
आणि प- याला सिव्हिलला त्याला ॲडमिट केलेलं दिसतं. आणि तिथं तो वारलेला आहे. काहीतरी पोस्टमार्टम वगैरे ते पुढच्या प्रोसेस घडतील.
बरोबर ठीक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.